नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेचा नवीनच एक प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सुमनने सायली आणि अर्जुनला व्हिडिओ कॉल केलेला असतो. तेव्हा नागराज तिथे येतो आणि नागराज हा कॅमेरासमोर म्हणतो, मीच आहे तो खरा मास्टर माइंड. 22 वर्षापूर्वी रविराज आणि प्रतिमाचा जो ॲक्सिडेंट घडून आणला होता ना, तो मीच घडून आणला होता. तर तिकडे हे ऐकून अर्जुन आणि सायलीला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा नागराज सुमनला म्हणतो, सांग कोणाला सांगायचं आहे तर, मी तर आधीच सगळ्यांना सांगितलं आहे की सुमनच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, तुझ्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा सायली आणि अर्जुनला नागराजचा अतिशय राग येतो. सुमनच्या हुशारीमुळे नागराजचं सत्य सायली आणि अर्जुन समोर आलेलं आहे, असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये बघायला मिळणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.